नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्या भाज्यांमध्ये पौष्टिक असणारी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला shevgyachya panaachi bhaji कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा जो शेवगा आहे तो आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि याला super tree असं सुद्धा म्हटलं जातं. या शेवग्याच्या पानांना हिंदीमध्ये सहजन असं म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये मोरिंगा असं म्हटलं जातं. तर बाजारामध्ये मोरिंगा पावडर तुम्हाला सहज मिळेल. ही इतकी पौष्टिक आहेत, यातून हाडांची मजबूती होते, कॅल्शियम भरपूर प्रमाणात वाढतं, प्रोटीन वाढतं. काही यामध्ये नाही असं विचारा, यामध्ये सगळे आणि भरपूर पौष्टिक घटक आहेत. ते कोणते आहेत आणि काय काय आहेत हे पुढे मी तुम्हाला भाजी करत करत सांगणार आहे. तर वेळ वाया न घालवता आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, करायला भाजी अगदी सोपी आहे, खायला आयुर्वेदिक आहे. ही भाजी आवर्जून करून खावी, कमीत कमी आठवड्यातून दोन वेळा ही भाजी खावी. तुम्हाला कधीही हाडांचा त्रास होणार नाही, कॅल्शियम कमी होणार नाही किंवा प्रोटीन कमी होणार नाही. जर तुम्ही प्रोटीनच्या कॅल्शियमच्या गोळ्या खात असाल तर नेहमीच या भाजीच्या सेवनामुळे तुमच्या या गोळ्या सुद्धा बंद होतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, shevgyachya panaachi bhaji करण्यासाठी इथे मी छानशी ताजी ताजी शेवग्याची पानं काढून आणलेली आहेत. तर ही कशी निवडायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण ही जी शेवग्याची पानं आहेत ती फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने पहा काढून घ्यायची आणि त्याला थोडासा देठ राहतो तो सुद्धा अशा पद्धतीने काढून घ्यायचा. अगदी शेंड्याकडला भाग थोडासा देठ आला तरी चालेल अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला पान पान घेऊन ही भाजी निवडून घ्यायची आहे. ही भाजी निवडायला थोडीशी किचकट आहे, तुम्ही आदल्या दिवशी अशा पद्धतीने निवडून ठेवली तरीही चालेल, कारण खूप वेळ लागतो ही भाजी निवडायला. त्यासाठी इथे मी अगोदरच ही भाजी थोडीशी निवडून ठेवली, थोडीशी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. तर ही भाजी आता आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे. एक ते दोन वेळा स्वच्छ भरपूर पाणी घालून ही धुवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही भाजी खूप आहे असं वाटतं, पण जेव्हा आपण भाजी करतो त्यावेळेस खूप थोडी होते, त्यासाठी भरपूर घ्यायची आहे. अशी दाबून दाबून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता यातलं सगळं पाणी काढून घेऊया, आणखी दोन पाण्याने ही धुवून घेऊयात आणि चाळणीवरती ही भाजी आपल्याला निथळत घालायची आहे.
शेवग्याच्या पाने स्वच्छ मी निवडून धुवून निथळून घेतलेली आहेत. आता आपण यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी साधारण एक चमचा डाळ अर्ध्या तासापूर्वी भिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये मटकीची डाळ घालू शकता किंवा मुगाची सुद्धा घालू शकता. तर इथे परंपरेनुसार तुरीची डाळ घातली जाते, त्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. लसूण घेतलेला आहे, जिरं, मोहरी आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला आपण मिरची आणि लसूण ठेचून घेऊयात, म्हणजेच याचा अर्धवट असा ठेचा तयार करून घेऊया. तर मिरची आणि लसूण आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतोय, कारण खूप जास्त आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची नाही, फक्त अर्धवट ही मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपली मिरची आणि लसूण बारीक झालेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. इथे आपला ठेचा तयार झाला. त्या त्याचबरोबर इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी कांदा दाखवायचं विसरले होते, पण एक कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर आता हे सगळं साहित्य तयार झालं. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता भाजी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपण लोखंडाची कढई वापरायची आहे. तर तुमच्याकडे नसेल तर ठीक आहे, पण शक्यतो असेल तर लोखंडी कढई वापरा, कारण लोखंडाच्या कढईमध्ये भाजीची चवही वाढते आणि पौष्टिकता सुद्धा वाढते. त्यासाठी आपल्याला लोखंडी कढईचा वापर करायचा आहे. तर इथे आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये आपण घालूयात मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालायचं आहे आणि यामध्ये आता घालूयात कांदा. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण म्हणजेच हिरवी मिरचीचा ठेचा घालूयात. तर इथे मी थोडीशी हिरवी मिरची जास्त घेतलेली आहे, कारण ही जी शेवग्याच्या पानांची भाजी आहे त्याला हलकासा कडवटपणा असतो, त्यामुळे यामध्ये थोडीशी मिरची जास्त घालायची. थोडीशी भाजी छान झणझणीत झाली की चवीला आणखीनच मस्त लागते आणि आपल्याला खाताना भरपूर भाजी जाते, त्यामुळे थोडीशी झणझणीत केली तरी काही हरकत नाही. जर तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर थोडीशी लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल, किंवा याच हिरव्या मिरचीचे बारीक बारीक तुकडे किंवा मोठे तुकडे करून घातले तरीही चालेल. तर आता परत आपण कांदा आणि मिरची थोडीशी परतून घेऊया.
मिरचीचा ठेचा आणि कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूयात भिजवून घेतलेली डाळ. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण धुवून घेतलेली भाजी घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडीशी या फोडणीमध्ये ही भाजी हलवून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण ही जर भाजी न शिजता किंवा थोडीशी मऊ न होता मीठ जर घातलं तर शंभर टक्के मिठाचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे कधीही कोणतीही पालेभाजी करताना थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि ती थोडीशी मऊ झाली की नंतर मीठ घालायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण हे परफेक्ट होतं. हे व्यवस्थित आपण हलवून घेऊयात आणि थोडीशी हलकीशी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता ही शेवग्याची पानं बऱ्यापैकी मऊ झालेली आहेत. तर आता आपण यामध्ये मीठ घालूयात. तर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे परत एकदा छान मिक्स करून घेऊया. ही शेवग्याच्या पानांची भाजी जी आहे ती खूप आयुर्वेदिक मानली जातात. यातून भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक मिळतात. तर ही भाजी किमान आठवड्यातून एकदा दोन वेळा तरी करावी किंवा तुम्ही याच भाजीपासून थालीपीठ करू शकता किंवा छोट्या छोट्या पुऱ्या करू शकता किंवा कटलेट करू शकता. अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत ज्या तुम्ही करू शकता. तर या अगोदर आपण मिलेट रेसिपीमध्ये शेवग्याच्या पानांचं थालीपीठ कसं करायचं ते पाहिलेलं आहे. त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तर या भाजीतून आपल्याला कोणते कोणते पौष्टिक घटक मिळतात ते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, carbohydrate, potassium, iron, magnesium, vitamin A, B, C असे भरपूर पौष्टिक घटक यामध्ये आहेत. तर प्रोटीनचा खजिना आहे, कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे अशी ही भाजी आहे. सर्व गुण संपन्न अशी ही भाजी आहे. जर आठवड्यातून तुम्ही एकदा, दोन वेळा, तीन वेळा खाल तर खरंच निरोगी राहाल अशी ही भाजी आहे. तर इथे व्यवस्थित मीठ मिक्स झालेलं आहे. आता काय करायचंय, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटे याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजेच भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत घालून पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया.
व्यवस्थित आणि मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. परत ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मधून एकदा दोनदा हलवून घ्या, म्हणजे ती कढईच्या तळाशी चिकटत नाही. तर ही व्यवस्थित आपली मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूयात. थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप मस्त लागतं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट छान मी मिक्स करून घेतलंय. तर इथे आपली पौष्टिक अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. खूप साऱ्या पौष्टिक घटकांनी भरलेली आयुर्वेदिक शेवग्याच्या पानांची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भाजी तयार होते आणि करायला अगदी सोपी आहे. खूप सारे पौष्टिक घटक यातून आपल्याला मिळतात. तर आजची ही आपली शेवग्याच्या पानांची सुकी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.